नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला उडीद डाळीपासून एकदम मऊ लुसलुशीत असे जिभेवर टाकताच विरघळणारे असे छान मऊसूत दहीवडे करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही मी एक वाटी उडीद डाळ भिजत घातलेली आहे. साधारण सहा तास भिजलेली आहे ही डाळ. ही डाळ आता मी पहिल्यांदा वाटून घेणार आहे आणि मग पुढे वड्यांची कृती दाखवते. त्याच्यासाठी हे मी अर्धी अर्धा लिटर दही घेतलं आहे. हे दही फार आंबट नाही आहे, गोड दही आहे. दह्यात घाला घालण्यासाठी साखर घेतली आहे, पिठी साखर, मीठ, आलं, थोडंसं आलं याच्यात वड्यात टाकायला आणि मीठ, आणि ही ग्रीन चटणी आणि चिंचगुळाची चटणी पण आहे. आणि मी चिंचगुळाच्या चटणीची तुम्हाला लिंक दाखवलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ही सुद्धा चटणी मी तुम्हाला दाखवलेली आहे, पण नंतर त्याची कृती सांगते. आता आपण प्रथम काय करणार आहोत तर डाळ वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी डाळीतलं जास्तीत जास्त पाणी काढून टाकायचं. कोरडी डाळ वाटून घ्यायची. तर हे आपलं छान मिश्रण वाटून झालंय. किती सुंदर वाटलं गेलंय बघा, मौसूत. आता आपण वाटून ठेवलेली आहे. त्यामध्ये मी थोडं मीठ घालणार आहे, चवी पुरेसं थोडंसं मीठ. आल्याची चव चांगली लागते, तुकडे घातले तरी चालतात. खोबऱ्याचे सुद्धा ह्याच्यात तुकडे चांगले लागतात. हे आपण दही घेतलंय, हे चांगलं घुसळून ठेवणार तयार करून. पिठी साखर घालणार आहे म्हणजे मग पातळ होत नाही दही, कारण जाडी साखर घातली तर ती विरघळेपर्यंत पातळ होतं, म्हणून मी पिठी साखर घालणार आहे. हे बघा कसं छान आपलं घरचं दही आहे, त्याच्यामुळे ते छान मलईदार असं दही आहे. त्याच्यात मी साखर घालणार आहे. साखर मी दोन तीन चमचे घालते. आपल्याला आवडेल त्या मनानं साखर घालायची. साखर ही प्रत्येकाच्या आवडीवर अवलंबून आहे. मीठ घालते. दह्याची चव बघायची आणि वाटलं तर साखर घालायची आणखीन. छान असं फेटून घ्यायचं. दही आंबट फक्त घ्यायचं नाही. आता हे आपलं छानपैकी दही तयार आहे. दही तयार आहे, ग्रीन चटणी तयार आहे, चिंचगुळाची चटणी आहे.
हे आपलं दही तयार आहे, म्हणजे साखर मीठ घालून दही छान असं गोड तयार आहे. हे बघा किती सुंदर असं, पातळ नाही आहे, कारण घरचं दही असल्यामुळे ते एकदम घट्ट असं छान आहे. आता हे द पीठ आहे हे मी चांगलं हातानं फेटून घेणार आहे. असं आपण सोडा घालणार नाही हो, त्याच्याऐवजी चांगलं असं फेटून घेणार आहोत. असं फेटलं की छान वडे असे हलके फुलके होतात. असं मी दोन मिनटं फेटून घेणार आहे. कसं आपलं आता हलकं हलकं पीठ झालं आहे. वाटलेली डाळ आपली, कलरही त्याचा बदलला, पांढरा झाला. जरा थोडा पिवळट असं असतं ते पांढरं होतं चांगलं. आणि आता तुम्हाला मी दाखवते, हे मी पाणी घेतलं आहे, या पाण्यात मी छोटासा हे दाखवणार आहे तुकडा तुम्हाला टाकून पाहायचा. जर वर आलं तर आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे. हे बघा, पाण्यावर आपलं पीठ तरंगतंय, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित हलकं झालेलं आहे. आता आपण ह्याचे वडे तळून घेणार आहोत. आपण ह्याच्यात सोडा घातलेला नाही आहे, काहीही घातलेलं नाही आहे. तर आपण छोटे मोठे आपल्याला जे जसे आवडतील तसे आपण वडे तयार करून घ्यायचे. पाणी करून घेतलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घालणार आहे आणि थोडासा हिंग टाकणार आहे. थोडं मीठ टाकलं आहे आणि थोडा हिंग टाकणार आहे. आवडतात असं नाही, पण मी तुम्हाला कृती म्हणून दाखवते. मीही नेहमी टाकते असं नाही, पण मी तुम्हाला कृती करायची म्हणून मी हे दाखवते. तेल चांगलं तापलेलं आहे, बघा व्यवस्थित वर आलं आहे. तर आपण वडे तळून घेणार आहोत. तर आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि वडे तळायचे, लहान मोठे आपल्याला हवे त्या आकाराचे. कसे छान हलके फुलके झाले आहेत बघा. पीठ व्यवस्थित फेटल्यामुळे ते एकदम हलके झाले. किती सुंदर आलाय तो. एकदम तांबडे पण करायचे नाही, मस्त वडे आपले झालेले आहेत.
तर मी हे काढून घेणार आहे. घेतलेलं आहे सोडा वगैरे आम्ही काहीही वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा हे वडे आपले छान फुलून आलेले आहेत. तर मी एका डिशमध्ये काढते, नंतर ते दोन मिनटं पाण्यात टाकणार आहे. तुम्हाला कृती दाखवणार आहे, मी नेहमी टाकते असं नाही पाण्यात. काही जण हे पातळ ताक करून त्याच्यातसुद्धा टाकतात, म्हणजे वड्याची चव बदलत नाही. तोही एक ऑप्शन आहे. छान असा गोल करता आला तरी करायचा. दोन मिनटं पाण्यात टाकलेत, मी ते लगेच काढणार आहे. आणि पाणी काढून घ्यायचं, नाहीतर त्याला पाण्याची चव येते. ते कसं आले बघ. आपण डिशमध्ये वडा सर्व करूया. आता त्यावर पुन्हा आपण दही घालणार आहोत. त्यावर चिंचगुळाची चटणी, ह्याची मी तुम्हाला दाखवलेली ही चटणी, ह्याची लिंकसुद्धा तुम्हाला मिळेल. चटणी असं जिरा पावडर आणि लाल तिखट भुरभुरावणार आहोत. थोडीशी जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काश्मीरी लाल तिखट. ले उडीद डाळीपासून केलेले मऊ लुसलुशीत दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.